चोवीस ऑक्टोबरला फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरने आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आणि एकच खळबळ उडाली. महिला डॉक्टरने आत्महत्या करण्यापूर्वी तळहातावर आत्महत्या करण्याचे कारण लिहिले होते. यामध्ये पी एस I Gopal Badne आणि प्रशांत बनकर यांच्यावर मानसिक आणि शारीरिक छळाचे आरोप करण्यात आले. त्यामुळे सध्या हे दोन्ही आरोपी पोलीस कोठडीत आहेत. पण या आत्महत्येसाठी माढा लोकसभेचे माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर कारणीभूत असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केला. आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरला न्याय मिळवून देण्यासाठी सुषमा अंधारे यांच्या नेतृत्वात सोमवारी तीन तारखेला फलटण पोलीस स्टेशनवर मोर्चा काढण्यात आला, ज्यामुळे फलटण पोलीस स्टेशनच्या परिसरात पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला होता. माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्यावर या प्रकरणात विरोधी पक्षांकडून जोरदार आरोप करण्यात आले. दरम्यान सोमवारी निंबाळकर यांनी फलटण येथील गजानन चौकात सभा घेत हे सर्व आरोप खोटे आहेत आणि आपण म्हणाल त्या चौकशीला सामोरे जाण्यास तयार आहे असं म्हटलंय. तसंच त्यांनी केलेल्या सर्व आरोपांवर व्हिडिओ सादरीकरणाद्वारे स्पष्टीकरण दिलं. त्याचबरोबर यावेळी त्यांनी सभेच्या ठिकाणी मोठ्या व्यासपीठावर पत्रकार परिषद घेऊन उत्तरे दिली आहेत. रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी या सभेत आरोपांना उत्तर देताना व्हिडिओद्वारे सादरीकरण केले. यावेळी त्यांनी रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर देखील टीका केली. तसेच शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांच्या आरोपांना उत्तर देताना आपण कोणत्याही चर्चेला सामोरे जाण्यासाठी तयार आहे असं ते म्हणाले. हे आरोप मला बदनाम करण्यासाठी आहेत. मी सुषमा अंधारे, मेहबूब शेख तसेच सर्व विरोधकांच्या आरोपांना उत्तर देण्यासाठी तयार आहे. तसंच त्यांनी खुलेआम चर्चा करण्यासाठी यावं असं आवाहन त्यांनी केलं. आज मी जे बोलत आहे ते सगळं खरे मानू नका, त्यासाठी नार्को टेस्ट तसेच लाईव्ह डिटेक्टर तपासणीसाठी देखील तयार आहे. जर यामध्ये आरोप सिद्ध झाले तर मी आनंदाने जेलमध्ये जाण्यासाठी देखील तयार आहे. अपुऱ्या माहितीच्या आधारे हे आरोप केले जात आहेत. म्हणाल त्या तारखेला बोलवा, मी तयार आहे. माझं चारित्र्य बघून मुख्यमंत्र्यांनी मला क्लीन चिट दिली, त्यांना काही अडचण नको, त्यासाठी मी कधी पण तयार आहे. या आरोपांवर बोलताना रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी रामराजे नाईक निंबाळकर यांना देखील खुले आवाहन केले. तसेच यावेळी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन उत्तरेही दिली आहेत.